विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक पक्ष विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय, परंतु या संपूर्ण जे इलेक्शनचा मोड सुरू झालेला आहे त्यामध्ये मनसेनं कुठेतरी बाजी मारल्याचं दिसून येत आहे. कारण की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आतापर्यंत विधानसभा उमेदवारांच्या 6 नावांची घोषणा केलेली आहे. आधीच 4 नावांची घोषणा जी आहे मराठवाड्यामध्ये राज ठाकरेंनी केलेली होती. त्यानंतर आता विदर्भ दौऱ्यावर राज ठाकरे आहेत आणि यामध्ये त्यांनी आणखी 2 उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली आहे. अशा प्रकारे आतापर्यंत राज ठाकरेंनी षटकार ठोकल्याचं दिसून येत आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वीच त्यांनी भरपूर कालावधी आधीच 6 उमेदवारांची घोषणा केलेली आहे. त्यामुळे मनसे फ्रंट फूटवर आल्याचं दिसून येत आहे. आपण पाहिलं तर आधी राज ठाकरेंनी जी आहे ती सुरुवात आपल्या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात आहे ती मराठवाड्यापासून केलेली होती आणि त्यानंतर आता ते विदर्भ दौऱ्यावर आहेत आणि असं असताना त्यांनी इथे आणखी 2 उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली आहे. Chandrapur मध्ये आज राज ठाकरे होते. यावेळेला त्यांनी 2 विधानसभा मतदारसंघासाठी म्हणजे Chandrapur आणि राजुरा या 2 विधानसभा मतदारसंघासाठी त्यांनी उमेदवारांची घोषणा केलेली आहे. परंतु या 2 उमेदवारांची घोषणा केल्यानंतर मनसेच्या 2 गटांमध्ये तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळालं. 2 गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे जे राज ठाकरे आहेत यांनी कोणत्या 2 नावांची घोषणा केली आणि तसंच मनसेच्या 2 गटांमध्ये का हाणामारी झाली याविषयी सविस्तर जाणून घेऊया. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की राज ठाकरे हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात मराठवाड्यातील सोलापूरमधून केलेली होती आणि सोलापूरमधून त्यांनी 2 उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली होती. बाळा नांदगावकर होते आणि त्याच्यामध्ये दिलीप धोत्रेंचं नाव होतं. त्यानंतर लातूर मध्ये राज ठाकरेंनी 2 उमेदवारांच्या नावांची घोषणा केली आणि आज ते Chandrapur मध्ये होते, विदर्भ दौऱ्यावर ते आहेत आणि Chandrapur मध्ये असताना त्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. या बैठकीमध्ये त्यांनी संवाद साधला, कार्यकर्त्यांना संबोधित केलं आणि त्यानंतर 2 उमेदवारांच्या नावांची घोषणा केलेली आहे. Chandrapur विधानसभा मतदारसंघातून त्यांनी Mandeep Rode यांना उमेदवारी दिलेली आहे, तर राजुरा मतदारसंघातून त्यांनी सचिन भोयर यांना जी आहे ती उमेदवारी दिलेली आहे आणि त्यानंतरच कुठेतरी राडा झाल्याचं पाहायला मिळालं. आता हा राडा का झाला तर जे राजुरा मतदारसंघ आहे सचिन भोयर यांना जिथे उमेदवारी राज ठाकरेंनी दिलेली आहे त्यांचे जे समर्थक आहेत आणि चंद्रप्रकाश जे आहेत त्यांचे जे समर्थक आहेत या दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. भोयर यांना जी काही उमेदवारी दिली ती चंद्रप्रकाश बोरकर यांच्या समर्थकांना पटली नाही आणि त्यांनी तिथे त्या दोन्ही गटांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. जे बाचाबाची झाली त्याचं रूपांतर धक्काबुक्कीमध्ये झालं आणि नंतर तुफान हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालं. या संपूर्ण प्रकरणानंतर आता जे राज ठाकरे, जसं मी तुम्हाला म्हणाले की राज ठाकरेंनी षटकार ठोकलेला आहे उमेदवारीच्या बाबतीमध्ये, त्यांनी आतापर्यंत 6 उमेदवारांची घोषणा केलेली आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी जी काही घोषणा केलेली होती एकला चालोरेची, ती भूमिका ते आता कुठेतरी घेताना दिसतायत. राज ठाकरे हे विधानसभा एकट्याने लढवणार असल्याचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. आतापर्यंत जसं मी तुम्हाला सांगितलं, सोलापूरमध्ये राज ठाकरेंनी 2 उमेदवारांची घोषणा केली. त्यानंतर लातूरमध्ये असताना त्यांनी विधानसभेसाठी आपले 2 उमेदवार दिले आणि त्यानंतर आता Chandrapur मध्ये त्यांनी पुन्हा एकदा 2 उमेदवारांची घोषणा केलेली आहे. अशा प्रकारे त्यांनी 6 उमेदवारां जे आहेत विधानसभेसाठी त्यांच्या नावांची घोषणा केली आहे. आतापर्यंत राज ठाकरेंनी कोणत्या 6 उमेदवारांना संधी दिली आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. बाळा नांदगावकर यांना उमेदवारी दिलेली आहे. शिवडी मुंबई येथून ते उभे राहणार आहेत. तसंच दिलीप धोत्रे यांना पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून त्यांनी उमेदवारी दिलेली आहे. लातूर ग्रामीण येथून त्यांनी संतोष नागरगोजे यांना उमेदवारी दिली आहे. तर हिंगोली विधानसभा मतदारसंघातून बंडू कुटे यांना उमेदवारी दिलेली आहे. जेव्हा त्यांनी बंडू कुटेंचं नाव जेव्हा त्यांनी जाहीर केलं त्यावेळेला त्यांच्या खांद्यावर हात ठेवत राज ठाकरेंनी मनसैनिकांना आवाहन केलं की यांना तुम्ही बघून घ्या, यांना तुम्ही समर्थन द्या, अशा प्रकारचं जे आवाहन आहे ते राज ठाकरेंनी मनसैनिकांना केलेलं होतं. त्यानंतर आता Chandrapur आत 2 नावांची घोषणा झालेली आहे. Chandrapur मध्ये त्यांनी Mandeep Rode यांना उमेदवारी दिली आहे आणि त्यानंतर राजुरा येथे सचिन भोयर यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे कुठेतरी विधानसभा निवडणुका ज्या काही तोंडावर आलेल्या आहेत त्यामध्ये मनसे कुठेतरी अग्रेसर ठरत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र दौऱ्यावर असलेले राज ठाकरे आता आणखी कोणत्या नवीन उमेदवारांची घोषणा करणार हे पाहावं लागणार आहे.